माळेगाव यात्रेची सुरुवात काल 29 तारखेला देवस्वारीच्या ह्याच्याने झाली. आज जे काही मोठे तंबूवाले कलाकार आहेत, लोकनाट्य, त्यांच्या सगळ्यांच्या आम्ही भेटी घेतल्या, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. काही समस्या शासन दरबारी मांडायच्या आहेत. आज एका एका लोकनाट्याकडे जवळपास 100 लोकांचा स्टाफ आहे आणि पाहिजे तेवढं उत्पन्न मिळत नाही. यामुळं या महाराष्ट्रामध्ये जवळपास 35 लोकनाट्य संच होते आणि आता जेमतेम 8-9 संच उरलेले आहेत. पण शासनाने याच्यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, ही भूमिका देखील मी घेणार आहे. मागच्या वर्षी पंचायत समितीच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. दरवर्षीच करतो आपण, पण मागच्यापेक्षाही यावर्षीच्या रकमेत वाढ करायचा निर्णय आम्ही घेतला. त्यानंतर शंकरपटाच्या संदर्भातली काही मंडळी मला शेतकरी कष्टकरी भेटली आणि मागच्या वर्षी त्यांनी 21,000 रुपयाचं पहिलं बक्षीस देण्याचं भूमिका घेतली होती. तर या वर्षी 31,000 रुपये पहिलं बक्षीस आणि टप्प्याटप्प्याने जे काही बक्षीस वाढत आहे आणि भाग घेणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांना किंवा बैलगाडा मालकाला त्याच्याही मानधनात वाढ करून देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. कुस्तीच्या स्पर्धेमध्ये मला वाटते मागच्या वेळेस 31,000 रुपये मानाची कुस्ती केली होती. आता 41,000 रुपये पहिलं बक्षीस आणि चांदीचा गदा आणि बक्षिसाच्या रकमेत देखील वाढ करण्याची भूमिका घेतलेली आहे. माळेगावच्या यात्रेमध्ये ज्या ज्या सुविधा देता येतात त्या सुविधा देण्याचा निश्चितपणानं प्रयत्न सुरू आहे. पण खूप मोठी कमतरता भासते. आज मी फेरफटका सगळ्या भागामध्ये मारला. ज्या ठिकाणी घोड्याचे व्यापारी येतात तिथं काही गैरसोयी आहे, त्याही पूर्ण करण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळात राहील. जिल्हा नियोजन विकास मंडळाकडे मागणी करू, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी करू आणि राहिलेल्या सुविधा कशा करता येतील, कारण दिवसेंदिवस महागाई वाढते.
पशुधनाच्या किमती वाढतायत, त्यांना जोपासणं म्हणजे त्यांच्या खावटी वाढतायत, त्यामुळे त्यांना परवडेल असं बक्षीस, परवडेल अशी व्यवस्था केली पाहिजे या मताचा मी आहे. आणि याही वर्षी आपण वाढवतोय आणि पुढच्या वर्षी देखील वाढवण्याचा निश्चितपणाने मानस माझा आहे.
पंढरपूरला ज्या अर्थाने शासकीय महापूजा होत असते मुख्यमंत्र्याच्या हस्ते, त्याच धर्तीवर आपल्या खंडोरायाची महापूजा, शासकीय महापूजा यानंतर, कारण 2004च्या दरम्यान तुम्ही मुख्यमंत्र्यांना आणत होता, परंतु मधल्या काळामध्ये कुठेतरी गॅप पडला.
मुख्यमंत्री असं आहे की विलासराव देशमुख साहेबांचं कुलदैवत असल्यामुळं विलासराव देशमुख साहेब कोणाच्या निमंत्रणाची वाट पाहत नव्हते आणि सातत्याने यायचे आणि या यात्रेला वैभव प्राप्त करून देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरच्या काळात देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, ते स्वतः आले, त्यांनी पण मोठ्या प्रमाणावर निधी दिला, त्यांनी पण या वैभवात भर पाडली. आता योगायोगानं परत मुख्यमंत्री पदावर फडणवीस साहेब बसलेले आहेत. आदरणीय अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत. मी या सर्वांनाच माळेगावचं निमंत्रण दिलं होतं, पण काही अडचणी आल्या, त्यात पुन्हा आदरणीय मनमोहन सिंग साहेबांच्या जाण्यामुळं दुखवटा जाहीर झाला आणि या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर थोडासा प्रोग्राम बदलत गेले. परंतु यात्रा संपल्याच्या नंतर माननीय जिल्हाधिकारी आणि इतर लोकप्रतिनिधी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक घेऊन माळेगावचा आढावा तयार करून त्याच्यासाठी माझा निश्चितपणाने प्रयत्न राहील. आणि आपण जो मुद्दा मांडला की पंढरपूरच्या धर्तीवर पूजा झाली पाहिजे, तर ठीक आहे, त्याच्यासाठी एक आपण विशिष्ट ठरवू की राज्य सरकारच्या वतीनं कोणीतरी आलं पाहिजे, अशा पद्धतीची विनंती राज्य सरकारला करू.
5 वर्षामध्ये तुम्ही खासदार होता, त्यामुळे या ठिकाणी मनात निधी देता आला नाही. आता तुम्ही आमदार आहात, येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून तुमचं काय नियोजन असणार?
मी म्हणून सांगितलं, लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत, ज्या आजपर्यंत मी किंवा इतर कोणी पूर्ण करू शकलं नाही, त्या पूर्ण करण्याची माझी मानसिकता आहे. आज बघितलं की मी माझ्यासोबतही काही पत्रकार मित्र होते, आम्ही बसून डिसिजन घेतले की लोकांचा सन्मान झाला पाहिजे, कलाकारांचा सन्मान झाला पाहिजे, जिल्ह्यातल्या कलाकारांचा सन्मान झाला पाहिजे, जे आज कला सादर करू शकत नाही, थकले, त्यांनाही सन्मान झाला पाहिजे. ही त्याच्या मागची भूमिका आहे आणि ती निश्चितपणाने केलं जाईल.